नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आवाज येत आहे का चेक करून सांगा, कमेंटमध्ये सांगा लवकरात लवकर. चला सर्वांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. येत आहे का आवाज? येत आहे का आवाज? तर चला आपण महत्वाचे महत्वाचे प्रश्न पाहणार पाहणार आहोत. आपला क्लास दररोज सकाळी आठ वाजता असतो. चला आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना लिंक शेअर करा लवकरात लवकर. तर आपला प्रश्न क्रमांक एक, आजचा प्रश्न क्रमांक एक, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? पर्याय आहेत ए सोळाशे सत्तावन्न, बी सतराशे सत्तावन्न, सी अठराशे सत्तावन्न, डी एकोणीसशे सत्तावन्न. चला लवकरात लवकर उत्तर द्या. प्रश्न क्रमांक एक, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? पर्याय ए सोळाशे सत्तावन्न, बी सतराशे सत्तावन्न, सी अठराशे सत्तावन्न, डी एकोणीसशे सत्तावन्न. तर याचं उत्तर आहे सतराशे सत्तावन्न.
प्रश्न क्रमांक दोन, बर्फाचे पाण्यात रूपांतर होताना त्याच्या आकारमानात कोणता बदल होतो? पर्याय आहे ए ते जास्त होते, बी ते कमी होते, सी ते अधिक होते, डी ते सीमांत होते. प्रश्न क्रमांक दोन, बर्फाचे पाण्यात रूपांतर होताना त्याच्या आकारमानात कोणता बदल होतो? पर्याय ए ते जास्त होते, बी ते कमी होते, सी ते अधिक होते, डी ते सीमांत होते. चला लवकरात लवकर उत्तर द्या. प्रश्न क्रमांक दोन, चला याचं उत्तर आहे ते कमी होते. बर्फाचे पाण्यात रूपांतर होताना त्याच्या आकारमानात कोणता बदल होतो? तर आकारमान कमी होते. प्रश्न क्रमांक तीन, मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणती खिंड आहे? पर्याय ए थळघाट, बी फोंडाघाट, सी पालघाट, डी कुंभार्ली घाट. प्रश्न क्रमांक तीन, मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणती खिंड आहे? पर्याय ए थळघाट, बी फोंडाघाट, सी पालघाट, डी कुंभार्ली घाट. तर उत्तर आहे पालघाट. मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान पालघाट आहे. प्रश्न क्रमांक चार, विधी नियमासंबंधीच्या प्रस्तावाला काय म्हणतात? पर्याय ए मागणी, बी विधेयक, सी नियम, डी ठराव. विधी नियमासंबंधीच्या प्रस्तावाला काय म्हणतात? पर्याय ए मागणी, बी विधेयक, सी नियम आणि डी ठराव. तर याचं उत्तर आहे बी विधेयक. प्रश्न क्रमांक पाच, लखनौ कोणत्या नदीच्या काठावर आहे? पर्याय A Tawi, B Yamuna, A Tapi, Yamuna, Ganga, Gomti.
त्याचं उत्तर आहे गोमती. प्रश्न क्रमांक सहा, मनीष नरवाल कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय ए गोळाफेक, बी नेमबाजी, सी थाळीफेक, डी भालाफेक. प्रश्न क्रमांक सहा, मनीष नरवाल कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय ए गोळाफेक, बी नेमबाजी, सी थालीफेक, डी भालाफेक. तर याचं उत्तर आहे नेमबाजी. मनीष नरवाल हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नेमबाजी खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? पर्याय A Sahyadri, B Satpura, C Melghat, D Sattarmal. तर या सात नंबरचं उत्तर आहे सातपुडा. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर सातपुडा डोंगर स्थित आहे. प्रश्न क्रमांक आठ, दादाभाई नौरोजीच्या मते अठराशे अडुसष्ट मध्ये भारताचे दरडोई उत्पन्न किती होते? पर्याय ए पन्नास रुपये, बी वीस रुपये, सी पंचवीस रुपये, डी तीस रुपये. प्रश्न क्रमांक आठ, दादाभाई नौरोजीच्या मते अठराशे अडुसष्ट मध्ये भारताचे दरडोई उत्पन्न किती होते? पर्याय ए पन्नास रुपये, बी वीस रुपये, सी पंचवीस रुपये, डी तीस रुपये. तर याचे उत्तर आहे वीस रुपये. दादाभाई नौरोजींच्या अठराशे अडुसष्ट मध्ये भारताचे दरडोई उत्पन्न वीस रुपये होते.
प्रश्न क्रमांक नऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धर्मांतराचा निर्णय कोठे जाहीर केला? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराचा निर्णय कोठे जाहीर केला? पर्याय A Nagpur, B Mahad, C Yeola, D Nashik. Doctor Babasaheb Ambedkar यांनी धर्मांतराचा निर्णय कोठे जाहीर केला? तर याचे उत्तर आहे येवला येथे. प्रश्न क्रमांक दहा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय A Savitribai Phule, B Ramabai Ranade, C Tarabai Shinde, D Pandita Ramabai. प्रश्न क्रमांक दहा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय आहेत A Savitribai Phule, B Ramabai Ranade, C Tarabai Shinde, D Pandita Ramabai. तर याचे उत्तर आहे ताराबाई शिंदे. प्रश्न क्रमांक अकरा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? पर्याय आहेत ए चरित्र, बी माझी कहाणी, सी आत्मकथा, डी आत्मवृत्त. प्रश्न क्रमांक अकरा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? ए चरित्र, बी माझी कहाणी, सी आत्मकथा, डी आत्मवृत्त. त्याचे उत्तर आहे आत्मवृत्त. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव आत्मवृत्त आहे. प्रश्न क्रमांक बारा, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कधी झाली? पर्याय ए एकोणीसशे चोपन्न, बी एकोणीसशे एकोणसाठ, सी एकोणीसशे त्रेसष्ट, डी एकोणीसशे एकोणसत्तर.
प्रश्न क्रमांक बारा, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कधी झाली? पर्याय ए एकोणीसशे चोपन्न, बी एकोणीसशे एकोणसाठ, सी एकोणीसशे त्रेसष्ट, डी एकोणीसशे एकोणसत्तर. तर कधी झाली? त्याचं उत्तर आहे एकोणीसशे एकोणसत्तर. प्रश्न क्रमांक तेरा, संयुक्त भारत संयुक्त राष्ट्राचा सदस्य कधी बनला? भारत संयुक्त राष्ट्राचा सदस्य कधी बनला? पर्याय आहेत एकोणीसशे बेचाळीस, एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे बावन्न. त्याचे उत्तर आहे एकोणीसशे पंचेचाळीस. प्रश्न क्रमांक चौदा, वर्ल्ड कपमध्ये सर्वात जलद शतक बनवणारा खेळाडू कोणता? पर्याय आहे A Chris Gayle, B Rohit Sharma, C Aiden Markram आणि डी ग्लेन मॅक्सवेल. प्रश्न क्रमांक चौदा, वर्ल्ड कपमध्ये सर्वात जलद शतक बनवणारा खेळाडू कोणता? पर्याय A Chris Gayle, B Rohit Sharma, C Aiden Markram आणि डी ग्लेन मॅक्सवेल. तर याचं उत्तर आहे ग्लेन मॅक्सवेल. वर्ल्ड कपमध्ये सर्वात जलद शतक बनवणारा खेळाडू आहे ग्लेन मॅक्सवेल. प्रश्न क्रमांक पंधरा, ग्लेन मॅक्सवेल हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? पर्याय ए दक्षिण Africa, B England, C Netherland, D Australia. प्रश्न क्रमांक पंधरा, ग्लेन मॅक्सवेल हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? पर्याय आहे दक्षिण Africa, B England, C Netherland, D Australia. तर याचं उत्तर आहे डी ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक सोळा, निलाऊ कुडीचा सिंहगल हे कोणाचे आत्मचरित्र आहे? पर्याय आहेत A Rajnath Singh, B Sudha Murty, C Jai S Jaishankar, D S Somnath.
प्रश्न क्रमांक सोळा, निलाव कोडीचा सिंह हे आत्मचरित्र कोणाचे आहे? पर्याय A Rajnath Singh, B Sudha Murty, C S Jaishankar, D S Somnath. तर याचे उत्तर आहे एस सोमनाथ. प्रश्न क्रमांक सतरा, दोन हजार अठ्ठावीस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आला? पर्याय आहेत A baseball, B cricket T twenty, C flag football, D वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक सतरा, दोन हजार अठ्ठावीस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आला? पर्याय A baseball, B cricket T twenty, C flag football, वरीलपैकी सर्व. याचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. Baseball, cricket T twenty, flag football या सर्व खेळाचा समावेश करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक अठरा, पीर पंजाल रांग व धौलाधार रांगाचा समावेश हिमालयाच्या कोणत्या पर्वतश्रेणीमध्ये आहे? पर्याय आहेत ए बृहत हिमालय, बी लघु हिमालय, सी पूर्व हिमालय, डी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक अठरा, पीर पंजाल रांग व धौलाधार रांगाचा समावेश हिमालयाच्या कोणत्या पर्वत श्रेणीमध्ये आहे? पर्याय ए बृहत हिमालय, बी लघु हिमालय, सी पूर्व हिमालय, डी यापैकी नाही. याचं उत्तर आहे बी लघु हिमालय. प्रश्न क्रमांक एकोणीस, कथकली कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? A Karnataka, B Maharashtra, C Gujarat, D Kerala. प्रश्न क्रमांक एकोणीस, कथकली कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? पर्याय आहे A Karnataka, B Maharashtra, C Gujarat, D Kerala. Kerala. उत्तर काय आहे? केरळ. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणते राज्य भारताच्या पूर्व किनाऱ्यावर वसलेले नाही? नाही विचारलेलं आहे, हे लक्षात ठेवा. पर्याय A Kerala, B Tamil Nadu, C Andhra Pradesh, D Odisha.
प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणते राज्य भारताच्या पूर्व किनाऱ्यावर वसलेले नाही? A Kerala, B Tamil Nadu, C Andhra Pradesh, D Odisha. उत्तर आहे केरळ. प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी कोण भारताच्या राष्ट्रपतीवर महाभियोग चालवू शकतो? प्रश्न क्रमांक ए प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी कोण भारताच्या राष्ट्रपतीवर महाभियोग चालवू शकतो? तर पर्याय आहेत ए संसद, बी सर्वोच्च न्यायालय, सी पंतप्रधान, डी मंत्रिमंडळ. त्याचे उत्तर आहे संसद. प्रश्न क्रमांक बावीस, भारतातील कोळशाचे पट्टे खालीलपैकी कोणत्या कालखंडात निर्माण झाले? पर्याय ए आर्चियन कालखंड, बी गोंडवाना कालखंड, सी टर्शरी कालखंड, डी अलीकडचा कालखंड. प्रश्न क्रमांक बावीस, भारतातील कोळशाचे पट्टे खालीलपैकी कोणत्या कालखंडात निर्माण झाले? बी आर्चियन कालखंड, ए आर्चियन कालखंड, बी गोंडवाना कालखंड, सी टर्शरी कालखंड, डी अलीकडचा कालखंड. याचे उत्तर आहे बी गोंडवाना कालखंड. प्रश्न क्रमांक तेवीस, पश्चिम घाटातील सर्वोच्च शिखर कोणते? पर्याय आहेत A Kalsubai, B Kudremukh, C Annaimudi आणि डी गुरु शिखर. प्रश्न क्रमांक तेवीस, पश्चिम घाटातील सर्वोच्च शिखर कोणते? A Kalsubai, B Kudremukh, C Annaimudi, D Guru Shikhar. याचे उत्तर आहे अन्नाईमुडी. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कोण घेते? पर्याय ए भारतीय निवडणूक आयोग, बी महाराष्ट्र निवडणूक आयोग, सी जिल्हा परिषद, डी महाराष्ट्र लोकसेवा आयोग.
प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कोण घेते? पर्याय आहेत ए भारतीय निवडणूक आयोग, बी महाराष्ट्र निवडणूक आयोग, सी जिल्हा परिषद, डी महाराष्ट्र लोकसेवा आयोग. तर याचं उत्तर आहे बी महाराष्ट्र लोकसेवा आयोग. मित्रांनो, दररोज सकाळी आठ वाजता आपला लाईव्ह क्लास असतो. हा काही म महत्त्वाचं महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याला लाभलेला समुद्र मागील भागामध्ये सुद्धा पाहिला होता, एक वेळ वाचून घ्या. पदे व संचालक महत्त्वाचा आहे, यामधून प्रश्न विचारू शकते, हे वाचून नोट करून घ्या. काही महत्त्वाचे महत्त्वाचे वर्ष आहे याची माहिती आहे, हे नोट करून ठेवा. मार्च महिन्यातील दिन विशेष आहे, हे नोट करून ठेवा. धन्यवाद. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.